हाय गाईज, सो आजचा आपला शेवटचा टॉपिक आहे कॅटेगरीबद्दल आणि आपली आजची कॅटेगरी आहे ई डब्ल्यू एस. यामध्ये आपण आज काय पाहणार आहोत? ई डब्ल्यू एसमध्ये government M B B S, B D S, B M S आणि बी एच एम एससाठी ई डब्ल्यू एसचा दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण तो पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? M B B S, B M S, B D S, B H M S मुलींना आणि मुलांना गव्हर्नमेंट ई डब्ल्यू एससाठी किती सीट्स देण्यात आलेले आहेत दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला आपण ते पाहणार आहोत. आणि काही आत्ताच सांगतो, ई डब्ल्यू एस ची जे सिलेक्शन असतं ती सीट जी असते फक्त आणि फक्त गव्हर्नमेंटसाठीच असते. फक्त एवढंच की प्रायव्हेटला तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल, पण प्रायव्हेटला ई डब्ल्यू एसची सीट नसते, ते मी तुम्हाला शेवटी सांगेलच. आणि यानंतर आपण काय पाहणार आहोत? ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटसाठी किती सीट्स आहेत आणि किती कॉलेजेस आहेत या चार कोर्सेसचे आपण ते पाहणार आहोत. आणि अपडेट काय आहे, दोन हजार पंचवीससाठी एम बी बी एससाठी किती कॉलेज येतील आणि बी डी एससाठी किती कॉलेज येतील, बी एम एससाठी किती कॉलेज येतील आणि ओव्हरऑल काही नोट्स आहेत शेवटी मी त्या क्लिअर करेल तुम्हाला, काय कारण इम्पॉर्टंट आहे हा टॉपिक आपला. लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. हा शेवटचा व्हिडिओ असेल कॅटेगरीच्या कट ऑफ बद्दल. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S, B M S, B H M S फक्त गव्हर्नमेंट, हा फक्त गव्हर्नमेंट ई डब्ल्यू एस दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. ओके, यानंतर दोन हजार पंचवीसची जी काउन्सिलिंग आहे या चार कोर्सेससाठी ई डब्ल्यू एस मध्ये गव्हर्नमेंट मेल असेल किंवा प्रायव्हेट मेल असेल मेल असेल किंवा फिमेल असेल यांना सीट्स किती आहेत ई डब्ल्यू एस गव्हर्नमेंटसाठी आपण ते पाहणार आहोत. यानंतर ओव्हरऑल सीट्स किती आहेत या चार कोर्सेससाठी आणि कॉलेजेस किती आहेत आपण हे पाहू. आणि नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत हे थोडक्यात सांगेल तुम्हाला मी, कारण की फर्स्ट पासून शेवटच्या व्हिडिओपर्यंत मी तुम्हाला सर्व शेअर केलेलं आहे. लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा या ठिकाणी सीट्स आहेत, या ठिकाणी दोन हजार चोवीसचा कट ऑफ आहे जो की आपण कम्पेअर करणार आहोत. दोन हजार पंचवीसचा expected cut off E W S कॅटेगरीसाठी काय येऊ शकतो आपण ते पाहणार आहोत आणि डिफरन्स किती मार्काचा येईल दोन हजार चोवीसच्या तुलनेत आपण ते डिस्कस करू. ओके, आता वन बाय वन पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन काय आहे, कॉलेजेस किती आहेत एक्केचाळीस, पाठ झाली असतील तुम्हाला. सीट्स किती आहेत पाच हजार आठशे पन्नास आणि पण एमसीसी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी नऊशे नऊ जागा शेअर करण्यात आलेल्या आहेत एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी महाराष्ट्रामधील. ओके, आता सीट्स पहा गाईज. सो गाईज ईडब्ल्यू एससाठी एमबीबीएस गव्हर्नमेंटला मुलांना तीनशे जागा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये सहाशे सहा हा ईडब्ल्यू एसचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता मुलांचा. तर या वर्षी दोन हजार पंचवीस ला ईडब्ल्यू एस मुलांसाठी चारशे पंच्याऐंशी एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि या ठिकाणी एकशे एकवीस मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर ईडब्ल्यू एसच्या मुलींना गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी एकशे एक्केचाळीस सीट्स देण्यात आलेले आहेत. सहाशे बारा गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता, तर दोन हजार पंचवीस ला चारशे एकोणऐंशी एवढा कट ऑफ येऊ शकतो ईडब्ल्यू एसच्या मुलींना एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी. ओके, आणि या ठिकाणी एकशे तेहतीस मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस पीडब्ल्यू डी साठी कट ऑफ पहा. सीट्स आहेत फक्त चोवीस एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी. एकशे चौसष्ट गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, यावर्षी एकशे सत्तेचाळीस एवढा कट ऑफ येऊ शकतो ईडब्ल्यू एस पीडब्ल्यू डी साठी आणि या ठिकाणी सतरा मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस हिल एरिया मुलांसाठी नऊ जागा आहेत एमबीबीएस गव्हर्नमेंटला. सहाशे सतरा गेल्या वर्षी त्याचा कट ऑफ आला होता, यावर्षी चारशे ब्याऐंशी एवढा कट ऑफ येऊ शकतो hill area E W S E W S मुलांसाठी. ओके, आणि एकशे पस्तीस मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर हिल एरिया मुलींसाठी ईडब्ल्यू एस ला किती सीट्स आहेत? चार. गेल्या वर्षी कट ऑफ काय होता? पाचशे पंच्याण्णव. यावर्षी चारशे एकोणऐंशी एवढा कट ऑफ येऊ शकतो हिल एरिया मुलींसाठी ईडब्ल्यू एस मध्ये आणि एकशे सहा मार्काचा फरक पडू शकतो. ओके, आणि गाईज नोट काय आहे, अहमदनगरचे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आलेले आहे आणि या ठिकाणी शंभर जागा आहेत जे की दोन हजार पंचवीस ला ऍड होणार आहेत. आणखी गव्हर्नमेंटसाठी एक साधारणतः पाच ते सात कॉलेज लवकरच येतील वेबसाईटवरती. आलं लक्षात? सो आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, ईडब्ल्यू एस साठी एमबीबीएस गव्हर्नमेंटला मुलींना आणि मुल मुलांना सीट्स किती आहेत आपण त्या पाहिलेल्या आहेत आणि त्यांचा दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ आपण शेअर केलेला आहे. ओके, आता यानंतर दुसरा टॉपिक काय आहे पहा, Maharashtra मध्ये बीडीएस गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन ते देखील पाठ झाले असेल तुम्हाला. कॉलेजेस आहेत चार, सीट्स आहेत तीनशे सव्वीस, एमसीसी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी अठ्ठेचाळीस जागा गेलेल्या आहेत आणि या ठिकाणी जळगावचं एक नवीन गव्हर्नमेंटचं कॉलेज ऍड झालेलं आहे डेंटलचं, या ठिकाणी पन्नास सीट्स आहेत. आलं लक्षात? आता पुढे पहा. सो गाईज या ठिकाणी ईडब्ल्यू एस बीडीएस गव्हर्नमेंटसाठी मुलांना अठरा जागा देण्यात आलेल्या आहेत. पाचशे चौसष्ट त्यांचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, तर या वर्षी ईडब्ल्यू एस मुलांसाठी बीडीएस साठी गव्हर्नमेंटचा कट ऑफ या चारशे सत्तर येऊ शकतो आणि या ठिकाणी चौऱ्याण्णव मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर बीडीएस गव्हर्नमेंटसाठी ईडब्ल्यू एस मुलींना फक्त आणि फक्त आठ जागा देण्यात आलेल्या आहेत. गेल्या वर्षी पाचशे सत्याऐंशी मुलींचा कट ऑफ होता, तर ईडब्ल्यू एसच्या मुलींना बीडीएस प्राय बीडीएस गव्हर्नमेंट या वर्षी चारशे सदुसष्ट मार्काला भेटू शकतं. ओके, या ठिकाणी एकशे वीस मार्काचा फरक पडू शकतो आणि बीडीएस साठी फक्त आणि फक्त एक सीट आहे पीडब्ल्यूडी ची गव्हर्नमेंटला. ओके, यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, Maharashtra मध्ये बीएमएस गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन ही देखील पाठ झाली असेल. कॉलेजेस आहेत तेवीस, सॉरी कॉलेजेस आहेत बावीस, सीट्स आहेत एक हजार सातशे शहाऐंशी, डबल ए ट्रिपल सी पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटला दोनशे सत्तर जागा शेअर करण्यात आलेल्या आहेत. ओके, ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी बीएमएस गव्हर्नमेंटला ब्याण्णव जागा देण्यात आलेल्या आहेत. मुलांसाठी चारशे सत्तेचाळीस गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, तर या वर्षी तीनशे पंच्याण्णव बीएमएस गव्हर्नमेंटचा कट ऑफ येऊ शकतो ईडब्ल्यू एस मुलांसाठी आणि बावन्न मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. ओके, यानंतर ईडब्ल्यू एसच्या मुलींना बीएमएस गव्हर्नमेंटसाठी त्रेचाळीस जागा देण्यात आल्या आहेत आणि चार पाचशे नऊ गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता दोन हजार चोवीस ला, तर या वर्षी ईडब्ल्यू एसच्या मुलींना बीएमएस गव्हर्नमेंट तीनशे सत्याऐंशी पर्यंत भेटू शकतं. ओके, यामध्ये एकशे बावीस मार्काचा फरक पडू शकतो. Okay, B M S government P W D साठी सात जागा देण्यात आलेल्या आहेत. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, चौथा, Maharashtra मध्ये बीएचएमएस गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन. गाईज, बीएचएमएस चं फक्त एक कॉलेज आहे जळगावचं, या ठिकाणी सीट्स आहेत त्रेचाळीस, यामधल्या डबल ए ट्रिपल सी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी नऊ जागा शेअर करण्यात आलेल्या आहेत. ओके, आता ईडब्ल्यू एस बीएचएमएस गव्हर्नमेंटसाठी मुलांना चार जागा देण्यात आलेल्या आहेत. तीनशे बासष्ट गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता बीएचएमएसचा गव्हर्नमेंटसाठी, दोनशे सत्याऐंशी यावर्षी बीएचएमएस गव्हर्नमेंटचा कट ऑफ येऊ शकतो ईडब्ल्यू एसच्या मुलांना. आलं लक्षात? आणि आठ अठ्याहत्तर मार्काचा फरक पडू शकतो यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत. ओके, यानंतर मुलींना बीएचएमएस गव्हर्नमेंटसाठी ईडब्ल्यू एसच्या मुलींना फक्त आणि फक्त एक सीट देण्यात आलेली आहे. तीनशे सत्तावन्न त्याचा गेल्या वर्षी कट ऑफ होता, यावर्षी दोनशे पंच्याऐंशी कट ऑफ येऊ शकतो ईडब्ल्यू एस मुलींचा बीएचएमएस गव्हर्नमेंटसाठी आणि बहात्तर मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? आपण आज काय काय डिस्कस केलेलं आहे Maharashtra मध्ये M B B S, B M S, B H M S आणि B D S only government E W S साठी सीट्स किती आहेत मुलांना आणि मुलींना आणि कॉलेजेस किती आहेत आणि ओव्हरऑल सीट्स किती आहेत आणि नवीन कॉलेजबद्दल अपडेट आपण पाहिलेलं आहे. आलं लक्षात? आता शेवटचं एक साधारणतः काही नोट्स आहेत, मी तुम्हाला त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहिली नोट पहा, E W S category private college. E W S category ही प्रायव्हेट कॉलेजला नसते. फक्त तो फक्त या ठिकाणी तुम्हाला काय होणार, कॅटेगरीची सीट नाही भेटणार या ठिकाणी गव्हर्नमेंटमध्ये, पण तुम्हाला या ठिकाणी कॅटेगरीचा बेनिफिट शंभर टक्के भेटेल. तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट शंभर टक्के भेटेल. इन केस तुम्हाला प्रायव्हेट जरी कॉलेज भेटला असेल या चार कोर्सपैकी कोणतंही ई डब्ल्यू एस मधून, तर तुम्हाला ई डब्ल्यू एसचा पूर्ण बेनिफिट भेटेल. फक्त आणि फक्त ई डब्ल्यू एस ची सीट कोणत्याही कोर्सला भेटणार नाही. सीट फक्त गव्हर्नमेंटला ती अलाव आहे, प्रायव्हेटला नाही. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढची नोट पहा, ई डब्ल्यू एस स्टुडंट. आता ई डब्ल्यू एस चा जो कट ऑफ राहील, आता गव्हर्नमेंटचं, आता समजा गव्हर्नमेंटपेक्षा याच्यापेक्षा देखील तुमचा कट ऑफ खाली असेल आणि तुमची ई डब्ल्यू एस कॅटेगरी असेल, तर तुमचं जे सिलेक्शन राहील ते ओपन कॅटेगरीनुसार राहणार, ओपननुसार राहणार. तुम्हाला ओपनमध्ये गृहीत धरलं जाणार, म्हणजे सिलेक्शन तुमचं ओपन मधून होणार, कॅटेगरीचा तुम्हाला बेनिफिट भेटणार. एमबीबीएस असेल, बीडीएस असेल, बीएमएस असेल किंवा बीएचएमएस असेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर पुढची नोट पहा. So guys, all category seats दोन हजार पंचवीस एक्सपेक्टेड कट ऑफ शेअर. तर गाईज, मी तुम्हाला एक साधारणतः पाच ते सहा दिवस झालं, म्हणजे ओव्हरऑल जेवढ्या कॅटेगरी आहेत प्रत्येकाचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. म्हणजे दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल ते तुम्हाला सांगितलेलं आहे, तो कम्पेअर केलेला आहे पण दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंग सोबत. आणि या सर्व कॅटेगरीला सीट्स किती आहेत मुलांना आणि मुलींना M B B S, B M S, B H M S, B D S साठी गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल, मी तुम्हाला सर्व शेअर केलेलं आहे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येकाचा एक व्हिडिओची लिंक मी तुम्हाला शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला एस एम एल आल्यानंतर ते कामाला येईल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा. So guys, wait for C E T cell registration, म्हणजे सीईटी सेलची काउन्सिलिंग पर्यंत थोडंसं वेट करा. ज्यावेळेस तुमचं रजिस्ट्रेशन होईल त्यावेळेस तुम्हाला एस एम एल येईल, S M L state merit list येईल तुमची, त्यानुसार तुम्हाला समजेल की आपण कोणत्या नंबरवरती आहोत. आलं लक्षात? आता सेपरेटली तुम्हाला सीट्स, तुम्हाला कॅटेगरीला कॅटेगरीचा कट ऑफ शेअर केलेला आहे, तुमच्या कॅटेगरीला कोणत्या कोर्सला किती सीट्स आहेत त्या देखील मेन्शन केलेलं आहे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्या कॅटेगरीच्या सीट्स या स्क्रीनशॉट काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला एस एम एलच्या टायमाला यूज होईल. आणि ते कसा होईल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करेल. आलं लक्षात? आणि सो गाईज, आता समजलं तुम्हाला. आता आपले नेक्स्ट व्हिडिओ कोणते असतील ते देखील मी तुम्हाला सांगून ठेवतो, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची टेन्शन येणार नाही, काळजी करायची गरज नाही. आलं लक्षात? तर पहिल्यांदा आपण बीव्हीएससी वेटरनरी बद्दल डिस्कस करणार आहोत, जे ज्याची काउन्सिलिंग आता एक साधारणतः या महिन्याच्या एंडिंग पर्यंत त्याची काउन्सिलिंग सुरू होईल बीव्हीएससी वेटरनरीची. ओके, यानंतर मी काय डिस्कस करणार आहे, पंधरा टक्के all India quota only Maharashtra, only Maharashtra private बरं का, private only Maharashtra private B M S B H M S, जे की बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन असतं, हे कोणत्या विद्यार्थ्यांनी करायचे आणि त्यांना काय फायदा आहे, या ठिकाणी कॅटेगरीचा बेनिफिट आहे का नाही, ते सर्व आपण डिस्कस करणार आहोत नंबर नंतरच्या व्हिडिओमध्ये. ओके, आणि यानंतरचा व्हिडिओ राहील आपला शेवटचा काउन्सिलिंग शेड्यूल काय राहील दोन हजार पंचवीससाठी सर्व कोर्सेससाठी, ऑल इंडिया असेल, बी व्ही एस सी असेल, जे काय असेल तुम्हाला सर्व शेअर करण्यात येईल. आणि आत्ता सांगतो तुम्हाला, सर्व व्हिडिओची कॅटेगरी झाल्यानंतर सांगतो तुम्हाला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन बेल आयकनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अपडेट सर्वात अगोदर भेटतील. आलं लक्षात? कारण की या कॅटेगरीसाठी पूर्ण डिटेल्स वाईज आपली जी मेरिट लिस्ट होती गेल्या वर्षीची ती चेक केलेली आहे. यानंतर सेट मॅट्रिक्स चेक केलेला आहे. यानुसार प्लस मायनस करून या सर्व सीट्स काढलेल्या आहेत आणि जे की ॲक्युरेट आहेत. ओके, कट ऑफ हा एक साधारणतः शंभर टक्के तर नाही येणार, एक साधारणतः ऐंशी ऐंशी टक्के तरी कट ऑफ आपला शंभरवर येईल. आलं लक्षात? तर काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. ओके, आणि इन केस काय विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये बिंदास विचारा, सर माझी ही कॅटेगरी आहे, माझी ऑल इंडिया रँक ही आहे, स्कोरवरती कोणता कोर्स भेटेल जे की माझ्या फ्युचरसाठी चांगला आहे, मी तुम्हाला ते लगेच शेअर करेल. तुम्हाला करायचं का नाही, तुम्हाला राग आला तरी मी काय करू शकणार नाही, कारण की जे योग्य असेल, जे तुम्हाला तुम्हाला सेफ असेल मी तेच शेअर करेल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.